सिंह राशी. नमस्कार श्रोत्यांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल राशी स्वामी माऊलीमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत सिंह राशीच्या पुढील 3 दिवसात म्हणजेच 28, 29 आणि 30 तारखेला होणाऱ्या या 7 महाविस्फोट घटनांबद्दल. घटना इतक्या शक्तिशाली असणार आहेत की तुमच्या धन, प्रेम आणि करिअर या तिन्ही क्षेत्रांमध्ये एकच महत्त्वाचा बदल घडवून आणतील. जीवनात खूप दिवसांपासून अडकलेल्या गोष्टी आता हलू लागतील आणि तुमच्या आयुष्याचा नवा अध्याय सुरू होईल. या व्हिडिओमध्ये एकही गोष्ट चुकवू नका, कारण प्रत्येक घटना तुमचे जीवन बदलवू शकते. सिंह राशीच्या जातकांनो, पुढील 3 दिवस तुमच्या जीवनात अशा काही गोष्टी घडवून आणण्यासाठी येत आहेत की गेल्या अनेक महिन्यांपासून तुमच्या मनात दडलेली आशा आता प्रत्यक्षात उतरू लागेल. 28, 29 आणि 30 तारीख या सलग 3 दिवसात तुमच्या राशीवर अशी शक्ती सक्रिय होणार आहे की कोणतीही जुनी अडचण तिच्या जागी टिकणार नाही. तुम्ही खूप काळ कोणाच्या तरी मदतीची वाट पाहत होता, पण आता परिस्थिती अशी होईल की मदत तुम्हाला स्वतःहून मिळेल. जीवनात नवी दारे उघडण्याची वेळ आली आहे. तुम्ही काहीही न बोलता परिस्थिती तुमच्या बाजूने फिरताना पाहाल. यापूर्वी तुम्हाला समजले नव्हते की आयुष्य इतक्या वेगाने बदलतं, पण आता तुम्हाला अनुभव येईल. जर तुम्हाला यावरती विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करून कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी असे नक्की टाईप करा. पुढील 3 दिवस सिंह राशीच्या लोकांसाठी विशेष आहेत, कारण तुमच्यामध्ये असलेली नेतृत्वाची ऊर्जा दुपटीने वाढणार आहे. कामाच्या ठिकाणी तुमच्या मताला वजन मिळू लागेल. जिथे आधी तुमच्याकडे दुर्लक्ष केलं जायचं, तिथे आता तुमची प्रत्येक गोष्ट लोकांना महत्त्वाची वाटेल. तुमचा आवाज, तुमचा विचार, तुमचा आत्मविश्वास हे सर्व पुढील दिवसात दृढ होणार आहे. याच काळात घेतलेले निर्णय तुम्हाला पुढे मोठ्या यशाकडे नेतील. काही वेळा शांत राहून निरीक्षण करणे तुम्हाला जास्त फायदा देईल, त्यामुळे उत्तम संधी हातातून जाणार नाही. जर तुम्ही सिंह राशीचे असाल तर तुमची रास कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. तुमची उपस्थिती जाणवू द्या. धनलाभाच्या दृष्टीने पहिला महाविस्फोट घटना येत्या 28 तारखेला घडू शकते. अचानक एखादी अडकलेली रक्कम परत मिळणे, एखादा जुना व्यवहार यशस्वी होणे किंवा अचानक नवीन उत्पन्नाचे साधन उघडणे, यापैकी काहीतरी अशक्य घडेल. जर तुम्ही व्यवसाय करत असाल तर कोणीतरी मोठी ऑफर किंवा नवीन ग्राहक तुमच्या दारात येऊन उभा राहू शकतो. हे दिवस तुमच्यासाठी आर्थिक पातळीवर अत्यंत महत्त्वाचे असणार आहेत. हा बदल फक्त छोटा लाभ नसून तुम्हाला पुढील काही महिन्यांसाठी स्थिरता देणारा ठरेल. जर तुमच्या जीवनात असा बदल हवा असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी, माझ्या जीवनात बदल हवा आहे असे नक्कीच टाईप करा. प्रेमाच्या बाबतीत दुसरी महाविस्फोट घटना 29 तारखेला तुमच्या जीवनात उजेड आणू शकते. नात्यांमधील संभ्रम, गैरसमज किंवा अंतर हळूहळू कमी होईल. काही जणांसाठी तर अचानक एखाद्या व्यक्तीकडून झालेला संपर्क हृदयात नवं तेज आणू शकतो. ज्यांच्या नात्यात तणाव होता त्यांना समजुतीचं पाऊल दिसेल. तुमच्या भावनांना कोणीतरी नवं उत्तर देईल. तुमच्या मनातील खोलीत साचलेली भावना आता बाहेर पडणार आहे आणि त्यातूनच तुमचं मन हलकं होणार आहे. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि श्री स्वामी समर्थ असे कमेंट करा.
करिअरमध्ये होणारा तिसरा महाविस्फोट तुम्हाला आश्चर्यचकित करू शकतो. एखाद्या मोठ्या व्यक्तीची तुम्हाला दाद मिळेल. तुम्ही केलेल्या कामाची प्रशंसा कोणत्या अशा ठिकाणी होईल जिथे तुम्ही अपेक्षितही नव्हते. तुमच्या प्रोफेशनलमध्ये पुढे जाण्यासाठी मोठं दार उघडणार आहे. नोकरीत बदल हवा असेल तर योग्य संधी तुमच्यासमोर येईल. अनेकांच्या बाबतीत या 3 दिवसात एका पावलाने घेतलेला निर्णय पुढील आयुष्याचा टर्निंग पॉईंट ठरू शकतो. जर तुम्ही खरोखर तयार असाल तर कमेंट बॉक्समध्ये माझं भाग्य जागृत होऊ दे असे टाईप करा. चौथी घटना म्हणजे तुमच्या मानसिक स्थितीला मजबूत करण्यासाठी असणार आहे. बऱ्याच दिवसांपासून तुम्ही संघर्ष करत आहात आणि स्वतःशीच लढत आहात, पण आता तुम्हाला आतून अनपेक्षित ताकद जाणवेल. समस्यांबद्दल चिंता करणे थांबेल आणि तुम्ही थेट उपाय शोधण्यास सुरुवात कराल. या दिवसात तुमचे मन अधिक स्वच्छ होईल, विचार स्पष्ट होतील आणि निर्णय पक्के होतील. आयुष्यात कोणते खरे आहे आणि कोणते नाट्यमय आहे हे ओळखण्याची क्षमता वाढेल. जर तुम्हाला स्वतःमध्ये हा बदल हवा असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पाचवी घटना तुमच्या घर कुटुंबात घडणार आहे. ज्या ठिकाणी तणाव होता तिथे अचानक काहीतरी प्रसन्न वातावरण तयार होईल. एखादी चांगली बातमी घरी येऊन वातावरण सकारात्मक होईल. तुम्ही ज्याची काळजी करत आहात त्यांना अपेक्षापेक्षा चांगली प्रगती दिसून येईल. तुमच्याबद्दल घरातील व्यक्तींचा विश्वास वाढेल आणि तुमच्या निर्णयांना ते पूर्वीपेक्षा जास्त मान देतील. जर तुम्हाला हे बदल आपल्यावर लागू पडत आहेत असं वाटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुमची रास लिहून नक्की टाईप करा. सहावी महाविस्फोट घटना तुमच्या अडकलेल्या कामांना वेग येईल. अनेक दिवस, आठवडे किंवा महिने जे अडकलं होतं ते अचानक गती पकडताना तुम्हाला दिसेल. तुम्ही जे पाऊल टाकायला आधीच धजावत नव्हता ते आता सहज शक्य वाटेल. एखादा दस्तऐवज, एखादी कागदपत्र किंवा एखाद्या महत्त्वपूर्ण व्यक्तीकडून मिळणारी मदत तुम्हाला योग्य वेळी मिळेल. तुमची अनेक कामे पूर्ण होऊ लागतील. जर तुम्हाला हे संदेश हृदयापर्यंत जात असतील तर जय माता लक्ष्मी असे लिहून आशीर्वाद स्वीकारा आणि व्हिडिओला एक लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावरती प्राप्त होईल. सातवी आणि अंतिम महाविस्फोट घटना तुमच्या भविष्याचा मार्ग ठरवणार आहे. या घटनेचा प्रभाव इतका खोलवर जाणार आहे, या घटनेचा प्रभाव इतका खोलवर जाणार आहे की पुढील 3 ते 6 महिन्यांचे यश या क्षणीच ठरणार आहे. काही लोकांसाठी नवी दिशा, काहींसाठी नवी संधी आणि काहींसाठी नवा जन्म यांसारखा अनुभव येईल. आयुष्यात जिथे अंधार होता तिथे आता प्रकाश दिसेल. जिथे संधी नव्हती तिथे आता अनेक पर्याय उभे राहतील. तुमच्या डेस्टिनीच वळण मिळणार आहे, वळण बदलणार आहे. जर तुम्हाला तुमच्या जीवनात खरा बदल हवा असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी मला बदल हवा आहे असे टाईप करा. आता पुढील 3 दिवस सिंह राशीला मिळणार एक मोठी शक्ती म्हणजे तुमच्या व्यक्तिमत्वातील बदल, तुमचा वावर, बोलण्याची शैली आणि निर्णय क्षमता, उपस्थिती या सर्वांमध्ये एक विशेष तेज जाणवेल. अनेक लोकांना तुमच्या व्यक्तिमत्वाकडे आकर्षित होताना तुम्ही पाहाल.
ज्या ठिकाणी तुमचे मत आधी दुर्लक्षित केले जात होते त्या ठिकाणी आता तुम्हाला अग्रस्थान दिले जाईल. कामाच्या किंवा वैयक्तिक आयुष्यात जिथे अडथळे होते तिथे आता मार्ग खुला होईल. लोकांमध्ये तुमचा प्रभाव वाढेल. जर तुम्हाला तुमच्यात हा बदल जाणवू लागला तर कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी असे टाईप करा आणि स्वतःसाठी एक शुभ संकेत निर्माण करा. याच दिवसांमध्ये तुमची अंतर्ज्ञान शक्ती अत्यंत तीव्र होईल. कोणत्या व्यक्तीवर विश्वास ठेवायचा आणि कोणापासून दूर राहायचे हे तुम्हाला सहज जाणवेल. चुकीचे लोक तुमच्यापासून आपोआप दूर जाऊ लागतील आणि तुमच्यासाठी योग्य असणारी मंडळी तुमच्यासोबत जोडली जाईल. नात्यातील गुंतागुंत कमी होईल. कुणाची खरी भावना काय आहे हे तुम्हाला स्पष्ट दिसेल. तुम्ही ज्या प्रश्नांची उत्तरे शोधत होता ती हळूहळू स्वप्न, संकेत किंवा घटनांच्या माध्यमातून उलगडू लागतील. जर तुम्ही सिंह राशीचे असाल आणि हे तुमच्या जीवनात लागू पडत असेल तर तुमची रास कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. घर कुटुंबात काही काळापासून सुरू असलेल्या तणावाच्या घटना आता समाप्तीकडे वळतील. तुमच्या कुटुंबात शांतता, प्रेम आणि समजुतीचं वातावरण निर्माण होईल. ज्या गोष्टींमुळे घरावर ताण येत होता ती गोष्ट हटेल. काही जणांना घरी एखादी शुभ वार्ता मिळू शकते तर काही जणांना घरातील वडीलधाऱ्यांकडून आशीर्वाद मिळेल. नाते अधिक घट्ट होतील आणि या दिवसात एखाद्या कौटुंबिक समारंभाची किंवा महत्त्वाच्या निर्णयांची तयारीही सुरू होऊ शकते. जर तुम्हाला हा बदल अनुभवायला आवडेल असं वाटत असेल तर श्री स्वामी समर्थ असे कमेंट करा आणि सकारात्मक ऊर्जा स्वीकारा. स्वामींचा आशीर्वाद मिळेल. या 3 दिवसात प्रवासाशी संबंधित काही महत्त्वाचे संकेत मिळू शकतात. काही जणांना अचानक प्रवासासंदर्भात संधी मिळेल. ती नोकरी, व्यवसाय, शिक्षण किंवा घरगुती कारणांसाठीही असू शकते. हा प्रवास तुमच्यासाठी भाग्यदायक आणि महत्त्वाचा ठरेल. ज्या ठिकाणी तुम्ही जाणार आहात तिथे तुमच्या आयुष्यातील एक मोठा निर्णय आकार घेईल. कामात प्रगती, नात्यांमध्ये सुधारणा आणि आर्थिक लाभ या सर्वांशी या प्रवासाचा संबंध असू शकतो. जर तुम्हाला नवीन दिशा हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी, माझ्या जीवनात बदल हवा आहे असे लिहून स्वतःसाठी दार उघडा. या दिवसात तुमच्या आयुष्यात जे लोक येतील ते तुमच्या प्रगतीसाठी कारणीभूत ठरतील. अनेकदा आपण कोणाला ओळखतो तेव्हा कळतं की त्यांच्या एका सल्ल्याने आयुष्य बदलतं. पुढील 3 दिवसात तुमच्या आयुष्यात अशीच एखादी व्यक्ती येऊ शकते जी तुम्हाला योग्य मार्ग दाखवेल. कुणाचं एक वाक्य, एक संधी, एक भेट किंवा एक योग्य वेळी मिळालेला पाठिंबा तुमची संपूर्ण दिशा बदलू शकतो. फक्त चुकीच्या लोकांपासून स्वतःला दूर ठेवा व योग्य लोकांना ओळखण्याची तयारी मनापासून ठेवा. जर तुम्ही हा संदेश मनापासून स्वीकारत असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी असे टाईप करा.
7 महाविस्फोट घटनांचा शेवट तुमच्या आतल्या ऊर्जेच्या जागृतीने होणार आहे. या दिवसात तुम्ही स्वतःकडे वेगळ्या नजरेतून पाहाल. तुम्ही किती सामर्थ्यवान आहात, तुमच्यात किती क्षमता आहे आणि तुमचं पुढील आयुष्य उज्ज्वल होऊ शकतं हे तुम्हाला स्पष्ट दिसेल. तुमच्या मनातील वेदना, भीती किंवा शंका स्पष्ट नष्ट होऊ लागतील आणि त्यांच्या जागी आत्मविश्वास येईल. हे 3 दिवस तुमच्या जीवनात नव्या अध्यायाची सुरुवात करून जातील. जर तुम्हाला हा बदल खरोखर हवा असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय, माझं भाग्य जागृत होऊ दे असे लिहून दृष्टी स्पष्ट करा. सिंह राशीच्या जातकांनो, पुढील 3 दिवस तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. या 7 महाविस्फोट घटनांचा परिणाम तुमच्या संपूर्ण आयुष्यावर पडणार आहे. त्यामुळे सकारात्मक राहा, शांत राहा आणि योग्य वेळी योग्य निर्णय घ्या. जर तुम्ही सिंह राशीचे असाल तर तुमची रास कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. जर तुम्हाला जीवनात बदल हवा असेल तर होय स्वामी, माझ्या जीवनात बदल हवा आहे असे टाईप करा आणि जॉईन बटनवरती क्लिक करून व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील भेटूयात व्हिडिओमध्ये पुन्हा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.